नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, बघूया आजचे कापसाचे बाजारभाव. मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. अमरावती तीन क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी सहा हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण सहा हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सहा हजार तीनशे रुपये क्विंटल. सावनेर या ठिकाणी चोवीसशे पन्नास क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे या ठिकाणी कमीत कमी पाच हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण सहा हजार पंचवीस रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सहा हजार शंभर रुपये क्विंटल. राळेगाव या ठिकाणी तीन हजार क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे या ठिकाणी कमीत कमी पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण पा सहा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सहा हजार तीनशे रुपये क्विंटल. भद्रावती मार्केट या ठिकाणी त्र्याऐंशी क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे या ठिकाणी कमीत कमी पाच हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण पाच हजार नऊशे अठ्ठ्याण्णव रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सहा हजार पंच्याण्णव रुपये क्विंटल. परभणी या ठिकाणचा हायब्रिड कापूस या ठिकाणी अकराशे क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे या ठिकाणी कमीत कमी पाच हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण सहा हजार तीनशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सहा हजार तीनशे पंचावन्न रुपये क्विंटल. जाफराबाद या ठिकाणी हायब्रिड कापूस आहे. या ठिकाणी चौऱ्याऐंशी क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण पाच हजार सहाशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त पाच हजार सातशे रुपये क्विंटल. घाटंजी या ठिकाणी एल आर ए मध्यम स्टेपल कापूस आहे. या ठिकाणी चार हजार एकशे पन्नास क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे या ठिकाणी कमीत कमी पाच हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण सहा हजार रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सहा हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल. मनवत या ठिकाणी लोकल कापूस या ठिकाणी बाराशे क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे या ठिकाणी कमीत कमी पाच हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण सहा हजार दोनशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सहा हजार तीनशे चार रुपये क्विंटल. देऊळगाव राजा या ठिकाणचा लोकल कापूस या ठिकाणी सहाशे क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे या ठिकाणी कमीत कमी सहा हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण सहा हजार तीनशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सहा हजार तीनशे सत्तर रुपये क्विंटल. पुढील आहे काटोल या ठिकाणचा लोकल कांदा, तर या ठिकाणी तीनशे बावीस क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे या ठिकाणी कमीत कमी पाच हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण पाच हजार आठशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सहा हजार रुपये क्विंटल. किल्लेदारूर या ठिकाणी मध्यम स्टेपल कापूस या ठिकाणी बाराशे दहा क्विंटलची आवक आलेली आहे आणि या ठिकाणी बाजारभाव आहे कमीत कमी पाच हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण सहा हजार तीन रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सहा हजार पाच रुपये क्विंटल. पुलगाव या ठिकाणी मध्यम स्टेपल कापूस, तर या ठिकाणी आवक आलेली आहे दोन हजार आठशे पंच्याहत्तर क्विंटलचे बाजारभाव आहे कमीत कमी पाच हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण सहा हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सहा हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल.